नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी एक छान झुमर बनवलेला आहे, जो की हॉल हँगिंगसाठी खूप छान असा दिसतो, शो येतो घराला त्यामुळे. तर हे बघा, मी छान असं झुमर बनवलेलं तुम्ही पाहू शकता. जास्त लॉंग नाही आणि जास्त कमी नाही. तर हे बघा, याच्यासाठी मला 3 रिंगा लागलेल्या आहेत. एक आहे 6 इंच, एक आहे 4.5 इंच आणि एक आहे 2.5 इंच, अशा 3 रिंगांचा यूज केलेला आहे. आणि जे की हे बघा, जे मी पाठीमागं मी तुम्हाला म्हणले होते की फुलमणी एक असतात, ते हे बघा मी इथं यूज केलेलं आहे त्यांचं, तुम्हाला दिसत असेल इथं व्यवस्थितपणे. तर अशा पद्धतीने मी छान असा झुमर बनवलेला आहे. तुम्हाला आवडला का आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढं जाऊ शकत नाही. आणि हे बघा, फायनल लुक असा आहे झुमरचा. आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.